देशाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर डॉक्टर सुधीर तांबे. पहेलगाम हल्ल्याचा काँग्रेसकडून तीव्र निषेध. पहेलगाम येथे अतिरेकी हल्ला झाल्याने देशाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. काश्मीर हा संवेदनशील भाग म्हणून बघितला जात असला तरी काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक असून भारताचा स्वर्ग आहे. अतिरेक्याच्या अमानुष हल्ल्याने तमाम भारतवासियांचे मन पिळवटून निघाले आहे, असे मत नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी व्यक्त केले. काँग्रेसच्या वतीने पहेलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा कॅन्डल मार्च करून तीव्र निषेध करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. वंदे मातरम, भारत माता की जय, भ्याड अतिरेकी हल्ल्याचा निषेध असो, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद या घोषणा देण्यात आल्या. याचबरोबर या अतिरेक्यांना मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी अशी मागणीही माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केली. एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात म्हणाल्या, आपण सर्व भारतीय आहोत. एकसंध भारत देशासाठी आपण सर्वांनी एकजूट दाखवत एकत्र आले पाहिजे, असे मौलिक विचार डॉक्टर जयश्री थोरात यांनी व्यक्त केले. काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर युवक काँग्रेसच्या वतीने पेहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याचा कॅन्डल मार्च करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, डॉक्टर जयश्री थोरात, सोमेश्वर दिवटे, विश्वासराव मुर्तडक, किशोर टोकशे, गणेश मादास, अर्चना बालोडे, प्रमिला अभंग, शैलेश कलंत्री, प्राध्यापक बाबा खरात, नवनाथ आरगडे, डॉक्टर विजय पवार, आदित्य बर्गे आदीसह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्यामध्ये निर्दोष, निष्पाप असे लोक या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत, मृत पडलेले आहेत. हे लोक कोण होते? हे लोक आपल्यासारखेच सर्वसामान्य घरातले एक कॉमन मॅन, भारताचा कॉमन मॅन हा काश्मीरला जाण्याचं स्वप्न बघत असतो.